मी लाडोळे यात्रा कमिटीचा पंच कमिटीचा अध्यक्ष आहे. आमच्या गावामध्ये बऱ्याच वर्षापासून श्री सदानंद महाराजाची यात्रा मोठ्या उत्साहात आणि आनंदाने सर्व गावकरी साजरी करत आहेत. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर सदानंद महाराजाच्या मंदिरामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम चालू असतो. बरेच भाविक लोक या प्रसादाचा लाभ घेतात. यानंतर संध्याकाळी 6:30 ते 6:45च्या दरम्यान एक मोठी 150 किलो वजनाची दगडी गोटी आहे. त्या गोटीला गावातील 12 व्यक्ती पहिल्या पक्षाने आंघोळ करून या गोटीच्या भोवती देवाचं दर्शन करून देवाची गर्जना करून या गोटीला आपल्या उजव्या हाताच्या मधले बोट हे बोट लावून सर्व 12 जणांनी या गोटीला स्पर्श करायचा आहे आणि देवाचा गजर करून देवाचा गजर केल्यानंतर ती गोटी आपोआप हवेमध्ये उचलली जाते. हा आमच्या देवाचा महिमा आहे. लाडोळे गावामध्ये गेली 12 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह या हनुमान जयंती, रामनवमी ते हनुमान जयंती या दरम्यान उत्साहात साजरा होतो.
कार्यक्रम घेतले जातात का?
या गावामध्ये यात्रेच्या दरम्यान बरेच सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. तसेच गेल्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिरे या ठिकाणी घेतले होते.